नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्यज्ञान परीक्षा इयत्ता चौथी. आज आपण या व्हिडिओमध्ये मंथन परीक्षेच्या इयत्ता चौथीच्या भाषा व गणित हा जो पहिला पेपर आहे त्यातील शब्दसंपत्तीवर प्रभुत्व या घटकातील शब्दकोडी या उपघटकाचा आज आपण काय करणार आहोत, सराव करणार आहोत. इयत्ता चौथीच्या मंथन पेपर जो असणार आहे पहिला भाषा आणि गणित, यामध्ये जवळपास शब्दसंपत्तीवर आधारित यावर जवळपास आठ प्रश्न विचारले जातात. तर यातील शब्दकोडी हा अतिशय महत्त्वाचा घटक असणार आहे. आपल्याला माहीत आहे मराठीसाठी एकूण पंचवीस प्रश्न येतात पन्नास मार्कांसाठी. तर आज आपण शब्दकोडी या प्रश्नाचा सराव करूया. नक्की शब्दकोडी कसे असतात, ते कसे सोडवायचे असतात याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आता नक्की शब्दकोडी कशी असतात, ते सोडवताना कोणती काळजी घे घ्यायची याविषयी माहिती घेऊया. पा परीक्षेत शब्दकोड्यावर आधारित एक प्रश्न विचारला जातो. दिलेल्या आकारात किंवा दिलेल्या शब्दापासून अर्थपूर्ण शब्द बनवावा लागतो. अशा प्रश्नात विद्यार्थ्यांनी कच्च्या कागदावर अर्थपूर्ण शब्द तयार करावेत व नंतर अचूक नंतर अचूक उत्तर शोधावे. यासाठी आपली शब्दसंपत्ती समृद्ध असायला हवी. काही शब्दकोड्यामध्ये कधी एक शब्द तर कधी दोन शब्द गाळलेले असतात आणि गाळलेल्या जागी योग्य अक्षरांचा पर्याय निवडायचा असतो. पहा, ज्यावेळी एखादा शब्द आठवत नसेल त्यावेळी पर्यायातील प्रत्येक अक्षर गाळलेल्या जागी भरून अर्थपूर्ण शब्द तयार होतो का हे ते पाहायचं. ह्या काही सूचना होत्या आपल्याला शब्दकोडे सोडवण्यापूर्वी. आता प्रत्यक्ष आपण काही नमुना प्रश्न दिलेला आहे त्याचा सराव करूया. पहा प्रश्न, खालील अक्षरांचे तीन गट दिलेले आहेत. चौकोनातील मोकळ्या जागी एका गटातील अक्षरे क्रमाने घातले की त्यातील उभे शब्द अर्थपूर्ण होतात, तर तो अक्षरगट निवडा. पहा, या ठिकाणी आपल्याला एक चौकोन दिलेला आहे, त्याचे काही आपल्याला अक्षरं दिलेले आहेत आणि चौकोनामध्ये जर आपण पाहिलं प्रत्येक ओळीमध्ये तर पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला अक्षर नाही, ऋण ऋण हा शब्द दिलेला आहे आपल्याला. आणि आपण पर्याय पाहूया. आपण पहा, एक आहे दु प चो, दुसरा आहे त अ व, तिसरा आहे म ज त आणि चौथा आहे क का की. आता आपण काय करायचं, पहिला जो गट आहे दु प चो प्रत्येक अक्षराच्या समोर ठेवूया आपण. पहा काय होईल, पहिल्या बॉक्समध्ये ठेवा दु दुरून, पुन्हा पुरून आणि चुरून, असे शब्द होत नाहीत, हे चुकीचे अर्थपूर्ण शब्द होत आहेत. नंतर आपण दुसरा गट ठेवूया. पहा, तरुण शब्द असतो, अरुण नाव आहे आणि वरुण हे देखील नाव असतं. त्यानंतर आपण तिसरा गट ठेवूया.
म ज त आहे तो पहा, मरून, जरून, तरुण, फक्त तरुण शब्द तयार होतो म्हणजे हे देखील गट असणार नाही. आता दुसरा चौथा गट ठेवा, करून, कारून, किरून हा देखील गट अर्थपूर्ण शब्द तयार करत नाही. म्हणजे आपलं उत्तर कोणतं आहे? गट क्रमांक दोन, जो की त अ व आहे, तरुण, अरुण आणि वरुण अशा प्रकारे आपले अर्थपूर्ण शब्द तयार होतात. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं काय आहे? उत्तर आहे. तर दोनचं वर्तुळ आपण काय करायचं आहे? गोल करायचं आहे. पण आताच सांगितल्याप्रमाणे आपण काय करायचं, दिलेल्या पर्यायाचा जो अक्षरगट आहे तो प्रत्येक ठेवून पाहायचा आणि अर्थपूर्ण शब्द तयार होतात का हे लक्षात घ्यायचं. प्रश्नांचा सराव करूया. पहा, व्यवसाय एक ते तीन साठी काही सूचना दिल्यात. पहा, खालीलपैकी कोणत्या योग्य पर्यायाने अर्थपूर्ण शब्द तयार होईल त्याचा क्रमांक शोधा. पहा, एक आपल्याला दोन चौकटी दिल्या, दुसऱ्या चौकटीमध्ये ळा शब्द दिलाय आणि पहिल्या चौकटीमध्ये आपल्याला अक्षर भरायचं आहे. आता पर्याय पहा, एक आहे सा, दोन आहे का, तीन आहे मो आणि चौथा आहे रा. आता एखाद्या विद्यार्थ्याला पटकन समजतं की ळा आहे, का ठेवला तर काळा होऊ शकतो. जर समजत नसेल तर आपण प्रत्येक शब्द ठेवूया. पहा, साळा पहिला ठेव, साळा शब्द नसतो, काळा तर आहे सांगितलं. पुन्हा मो ठेवला तर मोळा, मोळा पण नसणार आहे आणि रोळा, रोळा पण नसणार आहे. म्हणजे उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक दोन का ठेवायचा, म्हणजे शब्द तयार होईल काळा. तर आपलं पर्याय क्रमांक दोन योग्य उत्तर असणार आहे. दोनचं वर्तुळ गोल करायचं. परत सांगतो, वर्तुळ गोल करताना आपण पूर्णपणे गोल करायचं आहे, अर्धवट गोल करायचं नाही किंवा वर्तुळाच्या बाहेर देखील आपण जायचं नाही. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. पहा, आता इथे देखील दोन बॉक्स दिले, दोन चौकटी दिल्या, दुसऱ्या चौकटीमध्ये आपल्याला अक्षर दिलं नाही, पहिल्या चौकटीमध्ये मा दिलाय. आता पर्याय पाहूया आपण, श, ट, ठ आणि क. आता आपण श जर ठेवला माक्ष शब्द नसतो, पुन्हा माट शब्द नसतो, हा पण माठ शब्द असतो आणि माक माक पण नसतो, म्हणजे माठ या ठिकाणी बरोबर असणार आहे. तर आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन माठ. ठ ला आपण काय करायचं या ठिकाणी ठेवायचं आहे, माठ हा शब्द तयार होतो, म्हणजेच आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. तीनचं वर्तुळ आपण काय करायचं आहे, गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. या ठिकाणी तीन चौकटी दिल्या आहेत, पहिल्यामध्ये ज आहे, मध्ये बॉक्समध्ये चौकटीमध्ये काहीच नाही दिलं आणि शेवटी पण ज दिला, म्हणजे मधलं अक्षर आपल्याला शोधायचं आहे. पर्याय पाहूया, एक आहे का, दुसरा आहे दा, तिसरा आहे रा आणि चौथा आहे हा. आता ज आणि ज दिलंय, बघा पटकन आपण जर लक्षात आला तर जहाज शब्द असणार आहे ना, हा जर ठेवला तर आपण, पण आपल्याला समजत नसेल तर आपण आता एक एक अक्षर ठेवूया. पहा, का ठेवला तर ज का ज शब्द होत नाही, पुन्हा ज दा ज शब्द होत नाही, ज रा ज शब्द होत नाही, पण हा ठेवला तर ज हा ज, म्हणजे पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर असणार आहे. आपण चार काय करायचं आहे, वर्तुळ गोल करायचं आहे पर्याय क्रमांक चारचं. त्यानंतर पुढे आणखी पहा चार ते सहा साठी काही सूचना दिलेल्या आहेत. पहा, खालील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पर्यायातून अयोग्य पर्याय निवडून त्याचा क्रमांक शोधा. आता आपल्याला पर्यायामध्ये काय दिलंय, अयोग्य पर्याय निवडायचा. परीक्षेमध्ये विद्यार्थी मित्रांनो घाईघाईमध्ये आपण चुकीचा प्रश्न वाचतो आणि त्याचा चुकीचा अर्थ समजून घेतो. प्रश्न काळजीपूर्वक वाचणं खूप गरजेचं आहे. आता आपल्याला अयोग्य पर्याय निवडायचा आहे, म्हणजे चार पर्यायापैकी तीन पर्याय बरोबर असणार आहेत. आपण पाहूया. पहा दिलंय दोन चौकटी दिल्या, दुसऱ्या चौकटीमध्ये न दिलाय. आता पहा पहिलं जर अक्षर पर्याय पाहिलं म, दुसरा आहे का, तिसरा आहे पर्याय द आणि चौथा आहे ध. यापैकी एक चुकीचा आहे, तीन बरोबर आहेत. आता तीन बरोबर कोणते आपण चेक करूया. मन बरोबर आहे, पुन्हा का ठेवला कान बरोबर आहे, दन दन नसतो हे चुकीचं आहे, पुन्हा धन धन असतं, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार आहे दन, द आहे ना, म्हणजे तीनचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. आपण अयोग्य पर्याय शोधत आहोत. पुढे पाचवा प्रश्न पाहिला तर आपण पहा चौकटीमध्ये दुसरा ळ दिलाय. आता पहिलं अक्षर शोधायचं आपल्याला, पर्याय ब त, दुसरा आहे न आणि चौथा आहे ल. आपण ठेवूया बळ तयार होतो, नंतर तळ, तळ देखील तयार होतो शब्द, नळ, नळ देखील होतो. म्हणजे ब त न न ठेवलं तर शब्द तयार होतात, म्हणजे शेवटचं ल ळळ चुकीचा शब्द आहे, म्हणजे अयोग्य पर्याय या ठिकाणी चौथा असणार आहे ल. तर आपण ल म्हणजे पर्याय क्रमांक चारचं वर्तुळ या ठिकाणी गोल करायचं आहे. त्यानंतर प्रश्न सहावा पहा, दोन चौकटी दिल्या, दुसऱ्यामध्ये त्र दिलंय. आता आपल्याला अ अचूक पर्याय निवडायचा आहे आणि अयोग्य पर्याय आपल्याला कोणता आहे तो शोधायचा आहे. आता ठेवूया, पहिला आहे एक पा, दुसरं मी, तिसरं भो आणि चौथा आहे मा. ठेवा, पात्र शब्द होतो, पुन्हा मित्र शब्द होतो, भोत्र शब्द नसतो, मात्र मात्र देखील असतो. म्हणजे पर्याय क्रमांक तीन भो हे चुकीचं उत्तर आहे, भो अक्षर या ठिकाणी येणार आहे नाही, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपण काय करायचं आहे, गोल करायचं आहे. आता सात ते दहा साठी काही सूचना दिलेल्या आहेत पहा, त्या वाचूया आपण. पहा, चौकोनातील मोकळ्या जागी एका गटातील अक्षरे क्रमाने घातली तर अर्थपूर्ण शब्द तयार होतो, त्या गटाचा पर्याय क्रमांक शोधा. आता बघा आपले दोन चौकटी दिल्या होत्या, त्या ठिकाणी तीन चौकटी दिल्यात, उभ्या आणि आडव्या, आणि मधले अक्षर आपल्याला दिले नाहीत. पहा स आणि स दिले, तर आता मधले अक्षर कोणते आहेत आपल्याला शोधायचे आहेत. पहा आपण पर्याय क्रमांक पाहूया. पहिला आहे मा क न, दुसरा आहे मा क त, तिसरा आहे र प ब आणि चौथा आहे क मा र. आता आपल्याला प्रत्येक जो दिलेला गट आहे तो ठेवून पाहायचा. तर तुम्ही काय करायचं, कच्चं काम करण्यासाठी तुम्हाला जो परीक्षेमध्ये कागद असतो खाली त्याच्यावर तुम्ही सोडून बघायचं आहे, ठेवून पाहायचं आहे. पहा आता मी एक एक ठेवेल. स मा स होतो, स क स होतो, स न स होत नाही, अर्थपूर्ण शब्द नाही, म्हणजे पर्याय क्रमांक पहिलं नसणार आहे. आता दुसरं पाहूया, समास शब्द आहे, सकस शब्द असतो, सतस नसतो, हे देखील नाही. पुन्हा दुसरा तिसरा गट ठेवूया, सरस असणार आहे, सपस नसतो, सबस पण नसतं, म्हणजे पर्याय क्रमांक तीन देखील उत्तर बरोबर नाही. आता पर्याय क्रमांक चार पाहूया. सकस आहे, समास आहे आणि सरस देखील शब्द असतो, म्हणजे या ठिकाणी आपण पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असणार आहे, कारण अर्थपूर्ण शब्द तयार होतात, म्हणजे चारचं वर्तुळ काय करायचं आहे आपण गोल करायचं आहे. त्यानंतर प्रश्न आठवा पाहूया आपण. या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, आठवा प्रश्न. या ठिकाणी पण वरील प्रमाणे तीन चौकटी दिलेल्या आहेत, आडव्या आणि उभ्या, मधले गा शब्द अक्षर गाळलेले आहेत. तर आता पर्याय पहा, एक आहे ग म प, दुसरा आहे च प ग, तिसरा आहे ग गी द आणि चौथा आहे गी प ध. आणि शब्द दिलेत पहिल्या बॉक्समध्ये स आणि खाली दिले त. आता आपण एक एक गट ठेवून पाहूया. पहा, संगत, संमत आणि संपत अशा प्रकारे शब्द तयार होतात, म्हणजे या ठिकाणी तिन्ही पण अर्थपूर्ण शब्द तयार होत आहेत. आपण दुसरा गट पाहूया. संचत, संपत, संगत या ठिकाणी होत नाही, संचत शब्द नसतो. पुन्हा संगत, संगीत आणि संदत, बघा तिसरं अक्षर चुकीचं होतं, तिसरा शब्द चुकीचा होतोय, म्हणजे हे देखील पर्याय नाही. आता चौथं पहा, संगीत, संपत, संधत हे देखील नाही, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं बस बरोबर उत्तर असणार आहे, जसं की संगत, संपत आणि संपत अशा प्रकारे आपले अर्थपूर्ण शब्द तयार होतात, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे उत्तर बसणार आहे. आठचा आपण काय करायचं, एक वर्तुळ काय करायचं आहे, गोल करायचं आहे. अशा प्रकारे आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला समजतं की उभे तीन कॉलम दिलेले आहेत आणि आडवे चार कॉलम दिलेले आहेत. पहा, आणि पहिल्या कॉलममधील श-, अक्षर दिले नाहीत, दुसऱ्या आणि तिसऱ्या कॉलममधील अक्षर बॉक्समधील अक्षर दिले, वळा वळा दिसत आहे आपल्याला. आणि पर्याय पहा, एक आहे बा व का नी, दुसरा आहे पा पी आ सा, तिसरा आहे अ पी सा का आणि चौथा आहे ता सा का हा. आता आपण ठेवून बघूया, किंवा तुम्ही कच्चं काम करता त्या ठिकाणी ठेवून पहा. पहा, बावळा असतो शब्द, ववळा शब्द नसतो, कावळा असतो, निवळा तो देखील शब्द नसतो. त्यानंतर दुसरं पाहूया, पावळा नसतो, पिवळा असतो, आवळा असतो, सावळा असतो, पण यातलं पण दुसरं पण नाही येणार आपलं. तिसरं पाहूया, आवळा, पिवळा, सावळा आणि कावळा, पर्याय क्रमांक तीन बरोबर असणार आहे. आपण चौथा देखील चेक करून पाहूया, तावळा नसतोच, शब्द नसतो, म्हणजे हे चुकीचं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. जसं की आवळा, पिवळा, सावळा आणि कावळा, म्हणजे तीनचं वर्तुळ आपण या ठिकाणी काय करायचं आहे, गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया, दहा क्रमांक. पहा, बाजूच्या आकृतीत रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर वापरावे म्हणजे आडवा व उभा शब्द तयार, अर्थपूर्ण शब्द तयार होईल. आता पहा, या ठिकाणी आपल्याला आडवा पण शब्द तयार करायचा आहे आणि उभा पण शब्द तयार करायचा आहे. आणि आडव्यामध्ये आपल्याला दिल दिलंय, खाली दिलंय, उभ्यामध्ये बर, आणि पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला अक्षर कोणतं ते शोधायचं आहे. आता अक्षराचे पर्याय पाहूया आपण. पहिला आहे म, दुसरा आहे क, दुसरा आहे ख आणि तिसरा आहे न. आता एक एक अक्षर ठेवून पाहूया आपण. पहा, म ठेवलं तर मंदिल, आणि मंबर शब्द नसतो, हे चुकीचं उत्तर आहे. दुसरं ठेवूया कंदील आणि कंबर असा शब्द असतात, दोन्ही पण शब्द होतात, म्हणजे पर्याय क्रमांक दोन असणार आहे. आपण आणखी तिसरा पाहूया, खंदील खंबर नसतो, अर्थपूर्ण शब्द तयार होत नाहीत. आणि नंदील नंबर, नंबर असतो पण नंदील नसतो, है ना. तर या ठिकाणी आपण पर्याय क्रमांक दोनचं वर्तुळ काय करायचं आहे, गोल करायचं आहे, ते अशा प्रकारे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दकोडी हा अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न पाहिला, पेपर क्रमांक पहिला भाषा व गणितमधील विभाग एक भाषामधील. तर तुम्हाला मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला या चॅनलवर नक्कीच मंथन परीक्षेचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.